जे पंकजा मुंडेंना केवळ एक नेता म्हणून जमलं ते इतरांना पक्ष म्हणून जमलं नाही. ही महाराष्ट्राची शोकांतिका आहे. अधिकाधिक संख्येनं जेव्हा महिला प्रेक्षकांमध्ये असू शकतात तर अधिक संख्येनं महिला स्टेजवर का नाही? मतांच्या राजकारणासाठी लाडक्या बहिणींना वापरायचं आणि नंतर जबाबदारी आणि कर्तव्यातून मात्र आपण मागे हटायचं. जबाबदारीची पदं देण्याची वेळ जेव्हा येते तेव्हा मात्र अगदी महिला सबलीकरणावर हिरहिरीनं बोलणारे पक्ष चार पावलं मागे का हटतात? महाराष्ट्राच्या राजकारणाला दसरा मेळाव्याची एक उज्ज्वल परंपरा आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे तुम्ही सत्तेत असा किंवा तुम्ही सत्तेत नसा, अनेक पक्ष आपला दसरा मेळावा हा हिरहिरीने घेतात. आणि अर्थात जेव्हापासून शिवसेनेचे दोन शिवसेना झाली आहे तेव्हापासून या दसरा मेळाव्याला अधिक जोर आलाय असं म्हणायला हरकत नाही. तर झालं असं आहे की या दसरा मेळाव्यांच्या म्हणजे अर्थात सगळ्याच पक्षाच्या दसरा मेळाव्याचे सीन जर आपण एकदा बघूयात, या प्रत्येक स्टेजवरचं काही ना काही एक स्टेटमेंट आहे. म्हणजे ते स्टेटमेंट तुम्हाला काही ना काही सांगतंय. अर्थात तुम्ही मेळावे पाहिलेच असतील, तर हे स्टेटमेंट तुमच्या लक्षात आलंय का? पंकजा मुंडे ज्या भगवान गडावरून आपला दसरा मेळावा अनेक वर्षांपासून घेत आहेत, अनेक वर्षांपासून त्यांनी एक परंपरा कायम ठेवली आहे आणि ती म्हणजे या दसरा मेळाव्यामध्ये त्या ज्या पहिल्या रांगेत बसतात त्या पहिल्या रांगेत त्या अनेक महिला आमदारांना खास करून निमंत्रित करतात. त्यांच्याबरोबर अनेक महिला नेत्या त्यांच्या बरोबरीनं त्या मेळाव्याच्या स्टेजवर बसताना तुम्हाला दिसून येतात. आता त्या स्टेजची संख्या जर पाहिली, त्या स्टेजवर बसणाऱ्यांची संख्या जर पाहिली तर तुलनेनं पुरुष अर्थातच अधिक असतात. आता नुकताच झालेला जो दसरा मेळावा आहे त्यामध्ये आपल्याला एक गोष्ट खास करून जाणवते आणि ती म्हणजे स्टेजवर अगदी कमी जागा आहे शिल्लक राहिलेली आहे आणि आजूबाजूला अनेक लोक उभी राहिलेली आहेत. पण यातही एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे महिलांची मोठ्या संख्येनं असणारी उपस्थिती आणि खास करून पंकजा मुंडे पहिल्या रांगेमध्ये या सगळ्या महिला नेत्यांना स्थान देतात. आता जे पंकजा मुंडेंना जमतं ते इतर नेत्यांना का जमत नाही असा एक खूप मोठा सवाल निर्माण होतो. नुकतेच जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी मुंबईमध्ये खूप मोठं आंदोलन केलं. त्या आंदोलनाला सगळ्यांचा इमोशनली खूप मोठा पाठिंबाही मिळाला.
पण या आंदोलनाची निर्मिती कशातनं झाली याच्या इतिहासाकडे जर आपण गेलं तर आपल्या लक्षात येतं की कोपर्डीच्या घटनेनंतर एक आक्रोश तयार झाला आणि या आक्रोशाचं रूपांतर मग क्रांती मोर्चामध्ये झालं आणि पुढे या क्रांती मोर्चानेच पुन्हा मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो हिरहिरीनं लावून धरला. आता या क्रांती मोर्चामध्ये जेव्हा एका मुलीचा जीव गमावलेला होता आणि त्याचाच उद्रेक म्हणून या क्रांती मोर्चांची निर्मिती झाली. या क्रांती मोर्चाचं नेतृत्वही महिलांनी केलं. अगदी जाहीर निवेदनं देण्याचं कामही महिलांनी स्वतःहून केलं. कधी नव्हे ते मराठा समाजातील महिला या नेतृत्व करत होत्या आणि रस्त्यावर मोठमोठ्या संख्येनं उपस्थित होत्या आणि त्याचीच परिणिती ही पुढे जाऊन जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये झालेली आपल्याला दिसून येते. पण जरांगे पाटील आणि क्रांती मोर्चा याच्या याच्यामध्ये दोन महत्वाचा डिफरन्स आहे आणि तो म्हणजे महिलांची उपस्थिती. जरांगे पाटलांनी जेव्हा उपोषण केलं तेव्हाही त्यांच्या स्टेजवर महिलांची संख्या ही जवळजवळ शून्य होती आणि नुकत्याच झालेल्या दसरा मेळाव्यामध्ये जरांगे पाटलांच्या स्टेजवर एकाही महिलेला स्थान न मिळणं म्हणजे महिलांचा खरं तर खूप मोठ्या प्रमाणावर अपमानच आहे. आरक्षणाचा मुद्दा एका बाजूला, पण ज्याची निर्मितीच मुळात महिला प्रश्नांनी झालेली आहे तिथेच महिलांना स्थान न मिळणं म्हणजे त्यांचा खूप मोठ्या प्रमाणावर अपमान आहे. पण दुसरीकडे शिवसेना जी महिलांना मोठ्या प्रमाणावर सामावून घेणारी असा एक पक्ष म्हणून समजली जाते, त्यांच्या दसरा मेळाव्याच्या स्टेजवर एक किंवा दोन या महिलांच्या व्यतिरिक्त कुणालाही स्थान मिळालेलं आपल्याला दिसत नाहीये. बरं, हा या वर्षीचाच सीन आहे असं नाही, गेली अनेक वर्ष हा सीन कायम आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदेंची जी शिवसेना आहे त्यांच्याकडे स्टेजवर महिलांना कोणाला स्थान मिळालंय हे जर आपण पाहिलं तर तिथेही सीन काही वेगळा नाहीये. एकीकडे लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून विधानसभेच्या निवडणुकामध्ये गुणगान गाणारं हे सरकार स्टेजवर मात्र जेव्हा महिलांना नेतृत्व करण्याची जबाबदारी देण्याची वेळ येते तेव्हा मात्र मागे का हटतात हा एक खूप मोठा प्रश्न आहे. पंकजा मुंडे जे एक नेता म्हणून करू शकतात तीच भूमिका पक्ष म्हणून हे का होऊ शकत नाही असा एक सवाल Max Woman उपस्थित करताय. प्रत्येक वेळेला महिलांना केवळ मतापुरतं वापरायचं, एक इमोशनल राजकारण करायचं आणि नंतर महिलांना सोडून द्यायचं, हे धोरण कधीपर्यंत चालणार आहे?
स्टेजवर किंवा नेतृत्व करण्याची जबाबदारी किंवा जबाबदारीची पदं देण्याची वेळ जेव्हा येते तेव्हा मात्र अगदी महिला सबलीकरणावर हिरहिरीनं बोलणारे पक्ष चार पावलं मागे का हटतात? हा प्रश्न आमच्या राजकीय नेत्यांना अजूनही पडत नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. सतत महिलांचे किंवा स्त्रीत्वाचे गुणगान करणारी लोक जेव्हा कुठल्या तरी महिलेवर जबाबदारी देण्याची वेळ येते तेव्हा बोटावर मोजण्या इतक्याच महिलांवर ही जबाबदारी का सोपवली जाते? अधिकाधिक संख्येनं जेव्हा महिला प्रेक्षकांमध्ये असू शकतात तर अधिक संख्येनं महिला स्टेजवर का नाहीत हा प्रश्नही न पडावा ही आमच्या प्रेक्षकांचीही शोकांतिका आहे. हे कुणाच्याही डोळ्याला खटकत नाही आणि हा प्रश्न कुणाच्याही मनात उपस्थित होत नाही, इतके आम्ही कोडगे झालेलो आहोत. केवळ मतांच्या राजकारणासाठी लाडक्या बहिणींना वापरायचं आणि नंतर जबाबदारी आणि कर्तव्यातून मात्र आपण मागे हटायचं हे आता फार दिवस चालणार नाहीये, कारण इथून पुढे आम्ही याच पद्धतीनं प्रश्न उपस्थित करणार आहोत. जेव्हा केव्हा धोरणं तयार केली जातील त्यातही महिलांचा आवाज तितक्याच प्रमाणात हवा जितका पुरुषांचा आहे. हा आवाज दाबण्याचं काम हे आमचे राजकीय पक्ष अगदी वर्षानुवर्ष करत आलेली आहेत आणि तीच परंपरा ते अजूनही चालवताना आपल्याला दसरा मेळाव्याच्या निमित्ताने दिसून येते. जे पंकजा मुंडेंना केवळ एक नेता म्हणून जमलं ते इतरांना पक्ष म्हणून आणि नेतृत्व करताना जरांगेंनाही जमलं नाही, ही महाराष्ट्राची शोकांतिका आहे.